ब्रेकअप झाल्यानंतर प्रेयसीचे अश्लील फोटो तर तिच्या मैत्रिणीच्या फोटोवर अश्लील कमेंट करून सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना घडली आहे. ही घटना लोणी काळभोर परिसरात घडली असून या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात एकावर सोमवार दिनांक सतरा रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुशांत उमाकांत कोळी, राहणार मांजरी, पुणे असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी एका एकवीस वर्षीय विद्यार्थिनीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोणी काळभोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित ही लोणी काळभोर परिसरातील एका नामांकित शैक्षणिक संकुलात व्यावसायिक शिक्षण घेत आहे, तर तिची मैत्रीणही त्याच संकुलात शिक्षण घेत आहे. दोघीही लोणी काळभोर परिसरात पीजीने राहत आहेत. दरम्यान फिर्यादी यांची मैत्रीण आणि आरोपी याचे प्रेमसंबंध होते. मागील दोन महिन्यांमध्ये त्यांच्यामध्ये अंतर्गत वादावादी झाल्याने ब्रेकअप झाले होते. आरोपीला हे ब्रेकअप फिर्यादी यांच्यामुळे झाल्याचा संशय होता. आरोपी हा फिर्यादी यांच्या मैत्रिणीसोबत पुन्हा प्रेमसंबंध प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करीत होता. मात्र काहीही केले तरी त्याची प्रेयसी प्रेमसंबंध ठेवण्यास नकार देत होती. याचाच राग मनात धरून आरोपीने त्याच्या इन्स्टाग्राम अकाउंट फिर्यादीचा फोटो ठेवून त्याखाली अश्लील कमेंट केली. तसेच फिर्यादी व फिर्यादीची मैत्रीण यांची नावे टाकून अश्लील अश्लील कमेंट केलेली स्टोरी ठेवून पोस्ट पोस्ट व्हायरल केली. त्यानंतर आरोपीने फिर्यादीच्या व्हॉट्सअप नंबरवर फिर्यादी याच्या मैत्रिणीचे अश्लील फोटो टाकून फिर्यादीच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून त्याचा विनयभंग केला आहे, अशी फिर्याद लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार आरोपी सुशांत कोळी याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर व माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहा सदुसष्ट सदुसष्ट अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे करीत आहेत.